पुण्येश्वरच्या संदर्भामध्ये पुण्येश्वरच्या समितीच्या वतीने महानगरपालिका आयुक्तांना सर्व पुण्येश्वर भक्त आज सोमवारचा श्रावणातला पहिला श्रावणी सोमवार आहे आणि आज ही सर्व मंडळी या ठिकाणी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आले होते. गेले दोन तीन महिने प्रशासक असणाऱ्या महापालिका आयुक्तांना पुण्येश्वराची सर्व या संयोजन समितीतली मंडळी येऊन भेटतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की तिथं असणारं अनधिकृत जे बांधकाम आहे ते तातडीने थांबवावं अशी सातत्याने मागणी केली जाते. हेरिटेजने या संदर्भामध्ये काम थांबवावं असे आदेश मागच्या वेळेस दिलेले आहेत, परंतु तरीसुद्धा अनधिकृतरित्या या ठिकाणी ते बांधकाम चालू आहे, ते तातडीने थांबवावं यासाठी काही मंडळी आज निवेदन द्यायला आले आणि जर थांबलं नाही तर पुढच्या सोमवारी मोठ्या प्रमाणामध्ये सर्व हिंदुत्ववादी संघटना आंदोलन करतील असा इशारा या ठिकाणी त्यांना देण्यात आलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा शहराचा अध्यक्ष या नात्याने हा विषय माझ्यापर्यंत पोहोचला. मी मागच्या आठवड्यात पुण्येश्वराच्या दर्शनाला त्या ठिकाणी गेलो होतो, तेव्हाही सर्व कार्यकर्त्यांशी या संदर्भामध्ये बोलणं झालं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांनी सुद्धा पुण्यामध्ये पुण्येश्वराचा नारा दिला होता आणि पुण्येश्वराला मुक्ती देण्यासाठी आई भवानी शक्ती दे, पुण्येश्वराला मुक्ती दे अशी घोषणा दिली होती. त्यानुसार भारतीय जनता पार्टी पुणे शहर या सर्व पुण्येश्वराच्या मुक्तीसाठी सर्व आंदोलकांबरोबर उभी राहील असं या निमित्ताने मी त्यांना सांगितलं. आत्ता आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनाही विनंती केली की आपण पोलीस आणि महानगरपालिका आयुक्त यांची तातडीने या आठवड्यामध्ये बैठक घ्यावी आणि या विषयाला गती द्यावी अशी दादांना विनंती केल्यानंतर दादांनी सुद्धा त्याला मान्यता दिली आणि या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त आणि काही प्रतिनिधी अशी बैठक होईल. आणि आत्ता आम्ही या ठिकाणी सी ई साहेब वाघमारे साहेब होते, त्यांनाही असं सांगितले की आत्ता आपण आज तातडीने तिथलं अनधिकृत बांधकाम थांबवावं, अनधिकृतरित्या तिथं जे पत्रे उभे केलेत ते पत्रे काढावेत आणि फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी आज प्रामुख्याने या ठिकाणी मागणी केली. मी आत्ता सांगितलं तसं पत्र्यांनी पूर्ण ते कवर्ड केलेलं आहे आणि आतमध्ये खरं तर एखादं अनधिकृत बांधकाम करत असताना त्यांना स्टॉप ऑर्डर असताना, वर्कशॉपची नोटीस असताना सुद्धा असं काम करणं, पहिलं पाऊल प्रशासनाने उचललं पाहिजे की त्यांना फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि जे जे या कारवाईमध्ये आडवे येतील त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे. पोलीस आणि महापालिका यांनी मिळून हे अनधिकृत काम थांबवलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
महापालिकेत शंभरपेक्षा जास्त नगरसेवक होते, केंद्रात, सत्ता होती तरी तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते.
नाही, आंदोलन हा हिंदुत्वाच्या पाठीशी, हिंदुत्वाच्या बाजूनी कायम आम्ही उभे राहणार. ही प्रशासनाची बाजू आहे. आत्ता महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, प्रशासकाने भूमिका घेतली पाहिजे आणि त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. महापालिकेमध्ये असताना आम्ही अनेक आंदोलनं केली. महापालिकेच्या माध्यमातून आम्ही आदमबागेची कारवाई आम्ही आपल्या सगळ्यांना प-, परिचित आहे की आदमबागेसारख्या विषयात सुद्धा आम्ही भूमिका घेतली. तिथलं अनधिकृत बांधकाम आम्ही थांबवलं आणि असे जे जे हिंदुत्वाच्या विषयात असे पुणे शहरामध्ये विषय येतील त्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टी आम्ही.
आमची मागणी अशी आहे, घाटे साहेबांनी सांगितलं आहे सगळं, की त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे बांधकाम चालू आहे. महानगरपालिकेने वर्कस्टॉपची नोटीस दिली तरी बांधकाम चालू आहे. पुरातत्व खात्याने ते बांधकाम थांबवण्याची नोटीस दिली तरी बांधकाम चालू आहे. हे सगळं बे बेकायदेशीर बांधकाम त्या ठिकाणी तोडण्यात यावं आणि त्या ठिकाणी एक्सकॅव्हेशनची जी कारवाई सुरू व्हायला पाहिजे ती सुरू व्हावी अशी आमची मागणी आहे.
ओके, मग आजच्या माग तुमच्या मागणी तुम्ही मांडली होती प्रशासनासमोर, त्यांनी काय सांगितलंय आणि तुमचा पुढचं पाऊल काय असणार आहे?
प्रशासनाने सांगितलं की तिथे जे पत्रे उभे केलेले आहेत, ज्या पत्र्याच्या आडून बांधकाम केलं जातं ते पत्रे आम्ही ताबडतोब काढू आणि जी काही कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे ती गुरुवारपर्यंत पूर्ण करू.